नमस्कार, घरगुती भोजन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अत्यंत पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त तसेच भरपूर सारे पोषक तत्व असलेले हुलगे. या हुलग्याचं कालवण आपण आज बनवणार आहोत. तसेच याला कुळीत असे देखील म्हटलं जातं.
तर
हुलगे खाल्ल्याने वजन देखील नियंत्रित राहतं, तसेच मधुमेहासारख्या आजारांपासून सुटका मिळते. त्याचबरोबर जर तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास असेल त्यावरती देखील ही एक बहुगुणी म्हणून उपाय आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहे एक टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर घेतले होते हुलगे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, मोड आलेले हुलगे. नंतर गॅसवरती कुकर ठेवला, आपण कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहोत. कुकर गरम झाला की त्यामध्ये टाकायचे आहे दोन पळी तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकलेली आहे राई. राई छान अशी तडतडली की त्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. मी इथे दोन कांदे वापरलेले आहेत. कांदा तसेच ठेचलेला लसूण देखील टाकून घेऊ. आता आपण हे तेलामध्ये छान असं परतवून घेऊया. कांदा लालसर असा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टाकूया टोमॅटो आणि तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. टोमॅटो थोडे शिजेपर्यंत परतवून घेतलेले आहेत. आता यामध्ये टाकूया हळद, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला, एक चमचा धने पावडर आणि हे सर्व मसाले तेलामध्ये परतवून घेऊया. छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकूया हुलगे. तर हे मोड आलेले हुलगे आहेत ते स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये टाकूया हिरवी कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे एकजीव असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूयात शेंगदाण्याचा कूट.
दोन चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकलेला आहे आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झालं की आता आपण यामध्ये टाकूयात पाणी. हुलगे शिजण्याकरता पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक तांब्या यामध्ये पाणी वापरत आहे. पाणी टाकून झालं की व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ही भाजी कुकरलाच बनवा, त्यामुळे हुलगे पटकन शिजतात. चला आता याचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर उघडला. आता इथे तुम्ही पाहू शकता हुलगे छान असे शिजलेले आहेत. मस्त अशी पौष्टिक हुलग्याची भाजी किंवा कुळीतची आमटी तयार आहे. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.